आज आपण बघणार आहोत एकदम परफेक्ट रबडीसारखी दाटसर तांदळाची खीर. एकदम सोपी रेसिपी आहे आणि पहिल्यांदा जरी करत असाल ना तरीसुद्धा खीर ही एकदम परफेक्टच होणार. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा कप तांदूळ घेतले होते, ते तीन ते चार वेळा स्वच्छ धुतले आणि एक तास मी भिजत ठेवले होते. आता यातलं पूर्ण पाणी मी गाळून घेतलं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता मिक्सरला किती बारीक करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, पूर्ण पावडर अशी करायची नाही, रवाळ किंवा रव्यापेक्षा थोडंसं जाड असंच टेक्स्चर ठेवायचं आहे, म्हणजे खीर ही एकदम व्यवस्थित होते. आता खीर करून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलं आहे. तूप पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे आणि तूप पूर्ण मेल्ट झालं की जे आपण तांदूळ जे बारीक करून घेतले ना ते तांदूळ यात घालायचे आणि तांदूळ चांगले स्लाइटली सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम he low to मीडियमच ठेवायची, गॅस जास्त वाढवायचा नाही. तांदळाच्या ज्या या कण्या आहेत ना त्या पटकन भाजल्या जातात, त्यामुळे सतत परतवत राहायचं आहे, अजिबात तांदूळ असा हा मोकळा सोडायचा नाही आहे. बघू शकता हलका हलका तर रंग बदलू लागला आहे. आपल्याला अजून फक्त एक मिनिटच भाजायचं आहे. आता या खिरीमध्ये आपल्याला गरम दूध वापरायचं आहे, तर तांदूळ भाजता भाजताच आपण दूध हे गरम करायला ठेवू शकतो. आता एक ते दीड मिनटं मी तांदूळ भाजून घेतलेला आहे. आता त्यात मी घातलं आहे दोन चमचे ओल्या नारळाचा किस. आता हा नारळाचा किससुद्धा तांदळासोबत मी एक मिनटं भाजून घेते. गॅस माझा अजूनही लो टू मीडियमच आहे. बघू शकता एकदम परफेक्ट सोनेरी रंग आलेला आहे. असाच याच रंगावरती तांदूळ आणि आप-, खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅस मी बंद केला या क्षणाला आणि ह्यामध्ये घालायचं आता गरम दूध. गॅस मी मुद्दामच बंद केला आहे कारण दूध गरम आहे, परत आपल्या पॅनमध्ये भाजलेला तांदूळसुद्धा गरम आहे, अंगावर उडायचे चान्सेस आहेत, म्हणून मी गॅस बंद करूनच दूध थोडं थोडं करून घालते.
अशा प्रकारे अर्धा लिटर मी दूध खिरीसाठी आता घेतलं आहे. आता या दुधातच आपल्याला तांदूळ जो आहे तो पूर्ण शिजवून घ्यायचा आहे, अगदी मऊ करून घ्यायचा आहे आणि शिजतो पण पटकन. आणि शिजवताना ना खीर ही अशी सतत अधूनमधून ढवळून घ्यायची, कारण तांदूळ जो आहे खाली भांड्याला ना चिटकू शकतो. चांगली आता उकळी फुटायला सुरू झाली बघा. आता ही थोडीशी पातळ आहे खीर, पण जशी शिजेल ना तशी ही दाटसर होणार, त्यामुळे लक्ष ठेवायचं आहे आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी त्या कन्सिस्टन्सीवरती गॅस बंद करायचा आहे. आता चमचा ना हा पॅनमध्ये मी असाच आडवा घालून ठेवते, म्हणजे दूध हे उतू जाणार नाही. असं अधेमध्ये तांदूळ शिजलाय की नाही तो चेक करून बघायचा. तांदूळ आता माझा व्यवस्थित शिजलाय. आता यामध्ये घालायची साखर. साखर ही सगळ्यात शेवटीच घालायची. सुरुवातीला जर साखर घातली म्हणजे तांदूळ शिजायच्या आधीच जर साखर घातली ना तर खीर ही चिकट होऊ शकते. तर अर्धा लिटरसाठी मी पाव कप साखर घेतली आहे. त्याने व्यवस्थित खीर ही गोड होते. कमी गोड हवी असेल तर साखर कमी करायची किंवा अजून गोड हवी असेल तर वरती दोन तीन चमचे साखर ही वाढवायची. आणि यात मी घालते ड्रायफ्रूट्सचे काप, काजू आणि बदामाचे मी काप करून घेतलेत. साखरेऐवजी ना गूळसुद्धा वापरू शकतो, गुळाचंसुद्धा प्रमाण हे पाव कपच ठेवायचं. आता हे मी चांगलं मिक्स करून घेते आणि खीर ही थोडीशी अजून मी उकळवून घेणार आहे, कारण अजून हलकी मला दाटसर हवी ही खीर. आता यात घालायचे अर्धा चमचा वेलची पावडर.
गॅस बंद करून बघा दोन मिनटं झालेली आहेत आणि खीर बघा एकदम परफेक्ट अशी दाटसर झालेली आहे. तांदूळ एका बाजूला किंवा दूध एका बाजूला असं नाही झालेलं आहे. एकदम क्रीमी आणि युनिफॉर्म तांदळाची खीर ही झालेली आहे. अशा प्रकारे एकदम परफेक्ट रबडीसारखी दाटसर अशी सोप्या पद्धतीने केलेली तांदळाची.